मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक सर्वरोग चिकित्सा शिबिर. या शिबिरामध्ये संधिवात, मुतखडा, पित्तखडा, मणक्याची झीज, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, मायग्रेन, लहान मुलांचे आजार व मूळव्याध इत्यादी आजारांवर उपचार केले जातील. तपासणी व केस पेपर फी मोफत आणि औषधांवर 20% सूट. नावनोंदणी सुरू आहे. शिबिराचे ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग पूल समोर, इचलकरंजी.
चंदूर तालुका हातकणंगले येथे सोमवारी वंचित बहुजन आघाडीच्या ग्राम शाखेचा उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न झालाय. त्याचबरोबर समता सैनिक दलाच्या वतीने भीमा कोरेगाव येथील शूरवीरांना उत्साही वातावरणात भव्य मानवंदना देण्यात आले. जिल्हाध्यक्ष विलास कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वंचित बहुजन आघाडीच्या शाखेचं उद्घाटन अतिशय उत्साही वातावरणात करण्यात आलं. यावेळी युवक कार्यकर्त्यांच्या फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. यावेळी जिल्हा महासचिव पुंडलिक कांबळे, महादेव कुंभार, जिल्हा सचिव रावसाहेब निर्मळे, सहसचिव विश्वास फरांडे, शीतल माने, जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब शिंगे, तालुका अध्यक्ष अशफक देसाई, कलंदर बडीवाले व नूतन पदाधिकारी चंदूर शहराध्यक्ष दीपक कांबळे, उपाध्यक्ष सचिन कांबळे, उपाध्यक्ष अभिजित कराळे, महासचिव नितीन कांबळे, खजिनदार किरण माने, संघटक राहुल कांबळे, अमोल आडुरे, संतोष कांबळे, स्वप्नील कांबळे, शुभम कांबळे, रोहित कांबळे, पंकज कांबळे, सोशल मीडिया प्रमुख विश्वजित कांबळे, सचिव अक्षय राजमाने, सेक्रेटरी दीपनंद कांबळे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.